तर मैत्रिणींनो, निसर्गाने आपल्याला काही औषधी फळभाज्या, पालेभाज्या आणि औषधे एकदम मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत, पण त्यांचा वापर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये कसा करायचा हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून आहे. तर पांढऱ्या भोपळ्याचा किंवा कवारोचा वापर करून आपण आज उन्हाळी वाळवणाचा एक पदार्थ पाहणार आहोत. तर हा जो कवारू आहे तो डायबेटीज, कोलेस्ट्रॉल आणि वेट लॉस यासारख्या आजारावरती अत्यंत गुणकारी असा आहे. तर त्याचा वापर करून आज ना आपण मस्त चटपटीत आणि चवदार असे पापड बनवणार आहोत. तर हे पापड कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे मी दोन मध्यम आकाराचे भोपळे घेतलेले आहेत आणि या भोपळ्यांना विविध भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर कवारू आणि कवाळू हे दोन्हीही नावांनी हा भोपळा ओळखला जातो. तर या भोपळ्यावरती असणारा जो पांढरा भाग आहे त्या भागाचा आपल्या केसांना चुकूनही स्पर्श झाला तर आपले जे केस आहेत ते पांढरे होऊ शकतात असे आधीची जी पूर्वज लोक आहेत ते म्हणायची. यासाठी जस्ट प्रिकॉशन म्हणून या भोपळ्यावरचा जो पांढरा भाग आहे तो मी स्वच्छ असा धुवून घेणार आहे. तर आपली भांडी घासण्याचा जो काथ्या असतो किंवा चोथा असतो त्या चोथ्याने अशा प्रकारे याच्यावरती असणारा जो पांढरा भाग आहे तो आपल्याला स्वच्छ असा रगडून घासून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यावरती असणारा जो पांढरा भाग आहे तो निघून जाईल आणि चुकून जरी आपल्या केसांना त्याचा स्पर्श झाला तर आपले जे केस आहेत ते पांढरे होणार नाहीत. यासाठी आपल्याला ही एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तर आपल्या भोपळ्याचा आतून कलर असा हिरवट असतो. तर या इथे दोन्हीही भोपळे मी व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे जे भोपळे आहेत ते अत्यंत कठीण असतात, वरतूनही आणि आतूनही. जेव्हा भोपळा आपण चिरायला किंवा खिसायला घेतो तेव्हा आपल्याला जाणवेल की हा भोपळा किती कठीण आहे ते. तर अशा पद्धतीने मी चाकूने हा जो भोपळा आहे तो कट करून घेते आणि या भोपळ्याच्या आपल्याला अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भोपळा आपल्याला खिसताना अगदी इझिली तो खिसला जाईल. तर या इथे मी भोपळ्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत त्याही अत्यंत गुणकारी आणि औषधी आहेत, म्हणून आपल्याला या इथे या बियांचाही वापर करायचा आहे. शिवाय आपण जेव्हा पापड तळतो तेव्हा पापड तळल्यानंतर या बिया अत्यंत खुसखुशीत लागतात, म्हणून आपल्याला या पापडांमध्ये या बिया वापरायच्या आहेत. तर या इथे मी मोठं एक पातेलं घेतलेलं आहे आणि डायरेक्टली त्या पातेल्यामध्ये अशा पद्धतीने किसणीने हा जो भोपळा आहे तो एकदम बारीक असा किसून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये हे पापड बनवणार असाल तर डायरेक्टली या भोपळ्याची जी प्युरी आहे ती मिक्सरमधून काढून घेऊ शकता, पण पारंपरिक पद्धतीने पापड बनवताना आधीचे जे लोक आहेत ते अशा पद्धतीने हा जो भोपळा आहे तो किसून घ्यायचे. यासाठी मीही अशाच पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हे जे पापड आहे ते बनवणार आहे. यासाठी मी सर्व जो भोपळा आहे तो अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. तर या भोपळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं, त्यामुळं वेगळं पाणी यामध्ये ॲड करायची काही गरज नाही. आणि हा जो भोपळा आहे त्याला विशिष्ट अशी काही चव नसते. तर यामध्ये आपल्याला साबुदाणे ॲड करायचे आहेत. तर वजनी 1.5 किलो इतके साबुदाणे मी घेतलेले आहेत. तर हे जे साबुदाणे आहेत ते आपल्याला या भोपळ्याच्या किसामध्ये भिजवायला ठेवायचे आहेत. तर साबुदाणे भिजवताना आपल्याला याच पाण्यामध्ये किंवा हा जो खीस आहे त्या खिसामध्येच हे साबुदाणे व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर हे जे पापड आहे ते पापड बनवताना साबुदाण्याची जी क्वांटिटी आहे किंवा जे मेजरमेंट आहे त्याचं विशिष्ट असं काही प्रमाण नसतं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साबुदाणा कमी जास्त नक्कीच करू शकता. जर तुम्हाला जास्त साबुदाणे वापरायचे नसतील तर तुम्ही साबुदाण्याचं प्रमाणही नक्कीच कमी करू शकता. आपला जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित भिजण्यासाठी या इथे मी वरतून एक ग्लासभर पाणी या इथे ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपला जो साबुदाणा आहे तो मोकळा सुटसुटीत असा भिजावा, तो कच्चा राहू नये यासाठी मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि रात्रभर आपल्याला हे असंच साबुदाणा भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही या इथे पाहू शकता आपला जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित असा भिजलेला आहे आणि तो फुललेलाही आहे. तर आपला जो भोपळा आहे त्या भोपळ्याला एक थोडासा वास असतो, तो वास जास्त उग्र नसून अगदी सौम्य असतो आणि त्या वासामुळे आपला जो पापड आहे त्या पापडाला छान अशी चव येते. तर आपल्याला जो भिजवलेला साबुदाणा आहे तो थोडासा मोकळा सुटसुटीत असा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा पाण्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते शिजवू त्यावेळी त्यामध्ये गाठी गुठळ्या होणार नाहीत. तर या इथे सर्व मी अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे साबुदाणा आणि भोपळ्याचं ते मोकळं सुटसुटीत असं करून घेते. तर दुसऱ्या गॅसवरती मी कमीत कमी 3 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती 1 लिटर पाणी वेगळं उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थोडा वाट पाहायची आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि त्यानंतर हिंगाचं पाणी मी ॲड केलेलं आहे. जो मोठा खडा हिंग असतो तो हिंग गरम पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि तो हिंग त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला या पापडांमध्ये ॲड करायचं आहे. तर पाणी उकळलेलं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो ॲड करायचा आहे. तर या पापडाचं जे मिश्रण आहे ते खूप जास्त पातळ नसतं, ते घट्टसर असंच असतं. तर अंदाजे थोड्या थोड्या पाण्याचा वापर आपल्याला या इथे करायचा आहे. तर मी सुरुवातीला 3 लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं आणि दुसऱ्या गॅसवरती 1 लिटर पाणी उकळण्यासाठी सेपरेट ठेवलेलं आहे, म्हणजे टोटल 4 लिटर पाणी या इथे आपल्याला वापरायचं आहे.
तर थोडं थोडं पाणी आपल्याला गरजेनुसार ॲड करत जायचं आहे. तर या पापडाचं जे मिश्रण आहे ते खूप जास्त पातळसर असं नसतं, ते घट्टच असतं. तर आपल्याला या इथे भोपळा आणि साबुदाणा व्यवस्थित असा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर मिठाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त नक्कीच करू शकता, कारण वाळवणाच्या पदार्थामध्ये मिठाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त असतं. तर या इथे आपलं जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने घट्ट होत चाललेलं आहे. साबुदाणा व्यवस्थित शिजला आणि आपलं जे बॅटर आहे ते पूर्ण ट्रान्सपरंट असं होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर पातेल्याला खालून हे जे मिश्रण आहे ते चिटकू नये, करपू नये यासाठी आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. तर सेपरेट जे पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं होतं ते पाणी अगदी थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर थंड पाणी न वापरता उकळलेलंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर एकदम जास्त पाणी आपण ॲड केलं तर आपलं जे मिश्रण आहे ते एकदम पातळ होतं, आपला पाण्याचा जो अंदाज आहे तो चुकतो. म्हणून या इथे असं थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करत राहायचं आहे. तर या पापडाचं जे मिश्रण आहे ते खूप जास्त पातळ झालं तर आपले जे पापड आहेत ते चिरतात, ते कागदावरून व्यवस्थित निघत नाहीत. म्हणून पूर्वीचे जे लोक आहेत त्याचं जे मिश्रण आहे पापडाचं ते अत्यंत घट्ट असंच करत होते. म्हणून आपल्याला पाण्याचा जो वापर आहे तो अत्यंत काळजीपूर्वक या इथे करायचा आहे. तर आपलं जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने शिजलेलं आहे. आपला जो साबुदाणा आहे तो पूर्ण ट्रान्सपरंट असा झालेला आहे आणि आपला पिठाचा जो कलर आहे तोही हलकासा चेंज झालेला आपल्याला दिसतो. तर या इथे 1 लिटर पाण्यापैकी सर्व जे पाणी शिल्लक होतं ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने या पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती नक्कीच ॲडजस्ट करू शकता. तर या इथे आपलं जे पीठ आहे ते परत एकदा आपल्याला खालून वरपर्यंत व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे साबुदाणे आहे ते खाली पातेल्याला चिटकू नयेत, करपू नयेत. यासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच इथून पुढे जी प्रोसेस आहे ती करायची आहे. तर आपला साबुदाणा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर झाकण लावून एक वाफ काढायची किंवा एखादी उकळी येण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. तर पिठाच्या मधोमध अशा पद्धतीने एखादा बुडबुडा किंवा एखादी वाफ येऊ लागली की आपलं जे पीठ आहे किंवा आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे असं आपण समजूयात. तर पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे, पूर्णपणे साबुदाणा ट्रान्सपरंट असा झालेला आहे. तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त पातळ हे मिश्रण बनवायचं असेल तर तुम्ही अगदी अर्धा लिटर पाणी परत यामध्ये ॲड करू शकता, पण खूप जास्त पातळ हे मिश्रण आपल्याला बनवायचं नाही. याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट अशी आहे. तर आपण जेव्हा हे पापड बनवायला टेरेसवरती जाऊ त्यावेळी आपल्याला यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत. जर जिरे आधीच पाण्यामध्ये ॲड केले तर आपले पापड अगदी हिरवे होतात, म्हणून या इथे अशा पद्धतीने खूप शेवटी हे जे जिरे आहेत ते ॲड करायचे आहेत. तर जिरे पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि जसं आपण साबुदाण्याचे पळी पापड बनवतो सेम त्याच मेथडने हे जे पापड आहेत ते कागदावरती अगदी अलगद असे घालायचे आहेत. तर हे जे मिश्रण आहे ते ऑलरेडी खूप जास्त घट्ट आहे, त्यामुळे हे जे पापड आहे ते खूप जाड न घालता अगदी पातळ असे पसरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं जे पापड आहे ते पटकन वाळतील, म्हणजे खूप जास्त दिवस आपल्याला वाळवत बसण्याची काही गरज नाही. तर अशा पद्धतीने हे सर्व जे पापड आहेत ते आपल्याला कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते छान व्यवस्थित वाळतील आणि 2 ते 3 वर्ष तरी निवांत टिकतील. तर हा जो भोपळा आहे तो पूर्णपणे औषधी आहे. तर कोलेस्ट्रॉल किंवा शुगरचे जे पेशंट आहेत त्यांना खूप गुणकारी असा हा जो भोपळा आहे तो आहे. तर 2 ते 3 दिवस या इथे कडकडीत उन्हामध्ये हे जे पापड आहेत ते मी वाळवून घेतलेले आहेत आणि भोपळ्याचा वापर केल्यामुळे आपल्या पापडांचा जो कलर आहे तो असाच येतो, म्हणजे पांढरे शुभ्र असे जे पापड आहेत ते बनत नाहीत. तर चवीला एकदम मस्त असे हे पापड लागतात. तुम्ही कच्चे जरी पापड खाल्ले तरी तुम्ही आवडीने खाल असे हे पापड बनतात. तर या इथे आपलं जे तेल आहे ते आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, कारण हे जे पापड आहे ते थोडेसे जाड असतात, ते तेलामध्ये कमी फुलतात पण चवीला एकदम भन्नाट असे लागतात. तर कडकडीत तेलामध्ये हे जे पापड आहे ते आपल्याला व्यवस्थित फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीचा जो पापड आहे तो तळताना जे तेल आहे ते थोडंसं कमी तापलेलं होतं, यासाठी पापड तळताना थोडासा वेळ लागला. त्यानंतर उरलेले जे पापड आहेत ते मी तळून घेते. तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते थोडंसं हाय ठेवायचं आहे, जेणेकरून जो पापड आहे आपण तेलामध्ये तळत आहे तो व्यवस्थित असा फुलेल. तर एकदम चवीचा हा पापड लागतो. तर तुम्हाला सांधेदुखी किंवा अंगदुखी यासारखे दुर्मिळ आजार असतील तर अशा भोपळ्याचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये करा, एकदम म्हणजे सर्व जे आजार आहेत ते दूर निघून जातील. तर मस्त चवदार, कुरकुरीत आणि खुसखुशीत हे जे पापड आहेत ते या इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचा ज्या भोपळ्याचा वापर करून हा वाळवणीचा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.